तर राम राम मंडळी, मी मित्रांचा लाडका नील. तर आज आपण जाणार आहेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले एक हिल स्टेशनला भेट देण्यासाठी. तसं पण आहे काय जास्त लांब नाही, लोणावळ्याच्या मध्यभागी सुमारे 11 किलोमीटर अंतरावर भाजेगाव आहे. भाजेगावामध्ये एक waterfall आहे. हा धबधबा फार मोठा नसला तरी तो एक शांत आणि वातावरणासाठी सुंदर परिसरासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात जेव्हा हा धबधबा उंचीवरून वाहतो तेव्हा ते हिरवळ आणि धुक्याने वेढलेला असतो, ज्यामुळे कोणत्या निसर्गप्रेमीला नक्कीच मन मोहून टाकणार असतो. भव्य दिखावा असा असतो ना की तिथं माणसाचं मन वगैरे नाही कसं गरम होऊन जातं. Bhaje waterfall पासून काही अंतर चालत गेल्यानंतर लगेच तिथे 400 फूट अंतरावरती एक Bhaje लेणी पण आहे. कारण या लेणीला तुम्ही सर्वजण तसं पण ओळखतच असाल, कारण महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून हिला ओळखले जाते. पण इथं जाताना कधी एकटे नका जाऊ, कारण जाताना नाही का 4-2 मित्र पण सोबत घेऊन चालत जा. कारण इथलचं वातावरण असं आहे ना की तुम्ही एकदम आनंद घेऊ शकता. कारण एकट्याला कधी आनंद नाही घेता ना, 4-2 मित्र सोबत जर असले ना तर अजून आनंदाची मजाच वेगळी असतो. हा माझा मित्र मुकुंद, हा एवढा खुश झाला होता कारण नाही का आर्मीहून सुट्टीला आला होता. तो जिकडे ड्युटीला होता तिकडे मस्त भरपूर व्ह्यू होते, पण तिथे मित्र नव्हते. कारण इकडे आम्ही सोबत असल्यामुळे त्याला आनंद पण आणि मजा पण घेता आली. तर आम्ही पण नाही का अहिल्यानगरवरून इथपर्यंत प्रवास पूर्णपणे गाडीवरती केला होता. जो थकवा आम्हाला गाडीवरती आला होता ना तो आमच्या चेहऱ्यावरून बघू शकता तुम्ही की किती आनंद झाला होता. तिथं येऊन थकवा वगैरे नाही का पूर्णपणे निघून गेलेला होता. कारण व्ह्यू आणि वातावरण असं बघितलं होतं ना जे आमच्याकडे कधी बघायलाच नव्हतं भेटत. एवढं भारी वरतून थोडं थोडंसं पाऊस वगैरे पडत होता आणि शांत ते चिमण्या पाखरांचा वगैरे आवाज वगैरे तिथे शांतपणे चाललेला होता. हा जर व्ह्यू बघायचा असेल ना तर थोडं चालत वरती यावं लागतं Bhaje लेणीकडे. आणि इथून नाही का उंच ठिकाण आहे, इथून पूर्णपणे नाही का खाल्लं डायरेक्ट मंदिर वगैरे एकदम स्पष्टपणे दिसतं. आणि तिकडे मला तर वाटतंय नाही का भात वगैरे लावलेला असेल, कारण इकडे पाऊस वगैरे जास्त पडतो नाही का. तर मला पण मित्रांनो वाटतं की नाही का तुम्ही पण थोडंफार फिरत वगैरे चला, कारण पैसे वगैरे सर्वांना कमवायचे आहे, पण हा वेळ आणि टाइम परत येणार नाही. त्याच्यामुळे थोडं फिरत पण चला नाही का. आयुष्याचा आज क्षण जो आहे तो उद्या परत आपल्याला बघायला भेटेल की नाही माहित नाही कोणालाच. Waterfall आणि लेणी बघून आम्ही नाही का परतीचा प्रवास चालू केला होता पुण्याकडे. आणि जाता जाता मध्येच तिथं आपल्या शिरगावमध्ये नाही का मिनी शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे. सेम आपलं नाही का जे मेन शिर्डीचं साईबाबाचं मंदिर आहे ना, सेम टू सेम तसंच इथं पण हे मंदिर आहे. तसेच या मंदिराला प्रति साईबाबा नावाने पण ओळखले जाते. हे मंदिर बांधण्यामागं पण एक कारण आहे, कारण 11 जून 2003 रोजी श्री प्रकाश केशवराव देवळे श्री साईबाबांच्या आशीर्वादाने केवळ 9 महिन्यामध्ये हे चमत्कारित्या हे पूर्ण बांधकाम त्यांनी केलेलं आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या पूर्वीच गरुडावरती बसलेले शनिदेव महाराजांची मूर्ती पण तिथे प्रकट केलेली आहे. तिथलं मंदिर वगैरे नाही का म्हणजे एकदम असं सजावट वगैरे एकदम मस्त केलेलं आहे, कारण त्याने एकदम बारीक नक्षी आणि डिझाईन काम केलेलं आहे. शनी महाराजांचं दर्शन वगैरे केलं आणि म्हटलं आपण नाही का साईबाबाच्या दर्शन रांगेत जाऊन थांबावं. रांग भरपूर लांब होती, तोपर्यंत म्हटलं नाही का शूटिंग वगैरे काढून आपल्या नाही का युट्यूब फॅमिलीला दाखव मंदिर आतून कसं आहे. तर नंतर समजलं तिथं मोबाईल वगैरे यूज करून देत नाही, तर पण चोरून वगैरे थोडे थोडे शूटिंग काढून टाकली. साईबाबांच्या रांगेमध्ये उभा राहून नक्कीच मला आज एक शिकायला भेटले नाही का, जसे आपली भक्तीची वाटचाल नाही का देवाच्या दिशेने होते ना तसं देव आपल्याला दिसायला सुरुवात होती. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गुरुस्थान आहे, ज्याच्या मध्यभागी कडुलिंबाचे झाड आहे. तर आजचा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून टाका. मंदिराचा आराखडा आणि साईबाबांची मूर्ती बघून तुम्हाला नक्कीच साईबाबांच्या शिर्डीत आल्यासारखं वाटेल.